अंबर पे मेरे एक ही तारा, वो एक तारा हो तुम. ना कोई खुदा मेरा तेरे सिवा, मेरा जग सारा हो तुम. मैंने तुम्हें जहाँ रखा कोई नहीं है वहाँ. पापा मेरी जान हरदम रखना, अब हाथ ये सर पर तुम. पापा मेरी जान मेरे संग चलना, हर मील का पत्थर तुम. तुम्ही पे तो ठहरते हैं ये रास्ते मेरे लिए. धड़कन धड़कन तुम सीने में हर वक्त धड़कते हो. जाऊं कहीं भी मैं, तुम हो या न हो, पर साथ ही रहते हो. तुम होते हो.
त्या हिशोबानं मी बऱ्याच लेखकांना आवाहन केलं की तुमच्या ज्या कविता आहेत त्या आपण ब्रेल लिपीमधून छापू. आणि मग सर्वात प्रथम जे पुढं आले ते शंतनू कुलकर्णी सर आले आणि त्यांनी जे आहे ते आपल्या आम्हाला सांगितलं की माझं जे पुस्तक आहे ते तुम्ही करा. आणि मग त्यांचं आपलं पहिलं ब्रेलमधून त्यांचा पहिला कविता संग्रह जो आहे तो आपण केलेला. आणि त्यानंतर कमाल अशी झाली की तो जेव्हाही कविता संग्रह आपण ब्रेलमधून काढला आणि लायब्ररीमध्ये तो गेला, अंध लोकांच्या लायब्ररीमध्ये गेला, तेव्हा मला खूप साऱ्या प्रतिक्रिया आल्या. म्हणजे अंध लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, परत नुसत्या दिल्या नाही फोनवर, तर त्यांनी व्हिडिओ पण करून पाठवले. ते व्हिडिओ मी माझ्या सोशल मीडियावर पण अपलोड केलेले आहे. त्यामुळं हा पहिला जो पुरस्कार आहे तो कुलकर्णी सरांना आम्ही आता देत आहोत प्रतिष्ठानचा. तर अतिशय सन्मानपूर्वक हा पुरस्कार त्यांना आम्ही देतोय. आणि कुलकर्णी सरांचा जो सत्कार आहे तो सत्कार आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर जयंत जमदार सर करतील. जमदार सरांचा परिचय सांगायचा झाला तर इतिहास या विषयात ते एम ए आहेत, एम फिल झालेले आहेत आणि त्यासोबतच पी एच डी डिलीट ही मानाची पदवी त्यांना आता प्राप्त झालेली आहे. सोबतच पंढरीनाथ कला वाणिज्य महाविद्यालय नरखेड येथे चौऱ्याण्णव ते दोन हजार आठपर्यंत ते प्राध्यापक होते आणि नंतर प्राचार्य प्राचार्य पदावर विराजमान झाले. नंतर तेथूनच ते सेवानिवृत्त झाले आहेत. त्यासोबतच शैक्षणिक सामाजिक विषयावर त्यांनी अनेक व्याख्यानं दिली आहेत, अनेक निबंध, संशोधनपर त्यांचं कार्य मोठं कार्य आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जे जे आपलं विद्यापीठ आहे नागपूरचं, त्या ठिकाणी एक वजन आहे त्यांचं, कारण की त्यांचा जो पी एच डी ग्रंथ आहे तो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जीवनावर आहे आणि त्या त्याच नावाने आपल्या युनिव्हर्सिटी नागपूरचं असल्या कारणानं त्यांचं पुस्तक त्या ठिकाणी जे आहे ते अतिशय सन्मानानं समाविष्ट करण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी.
धड़कन धड़कन तुम सीने में हर वक्त धड़कते हो, जाऊं कहीं भी मैं तुम हो यहाँ, हर साथ ही रहते हो. तुम होते हो इन आँखों में, इन आँखों में हर जहां.
सर जवळ ये. बस सर.
आका मेरी जान हरदम रखना, अब हाथ ये सर पर तुम.
मंचावरील सर्व मान्यवर आणि श्रोत्यांमध्ये बसलेले पण सगळे मोठमोठे व्यक्तिमत्व.
आका मेरी जान मेरे संग चलना, हर मील का पत्थर तुम.
मला जे मनचक्षू नावाचं एक पुस्तक ब्रेल लिपीमध्ये काढलं, त्याच्या त्याची कल्पना आमच्या बोलण्यातनंच सुचली. म्हणजे दीपक भाऊंनी सांगितलं ते मला एकदम पटली आणि काहीतरी करावं म्हणून ते लिहिलं गेलं आणि ते इतक्या कमी वेळात लिहिलं गेलं, अक्षरशः पंधरा वीस दिवसामध्येच पन्नास कविता लिहून ते पुस्तक प्रकाशित झालं. त्याच्या म्हणजे माझे जरी पंचवीस पुस्तक असले तरी चोवीस पुस्तकांपेक्षा पंचवीस हे पुस्तक खूप जास्त काही देऊन गेलं. पुरस्कार तर एक भाग आहेच, पण एक वेगळी एक सामाजिक जाणीव आणि या निमित्ताने मी तो विचार केला आणि जे काही भावना त्यातनं सुचल्या, लिहिल्या गेल्या, त्याचं एक खूप समाधान आहे. आणि ज्यांच्या नावाने राम रामकृष्ण वानखेडे यांच्या नावाने जे पुरस्कार दिला गेलेला आहे त्यांना मी अभिवादन करतो या निमित्ताने. किती अडचणी असतात, आपण छोट्या छोट्या गोष्टींना आपण अडचणी मानून हार मानतो, त्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या अडचणींवर मात करून लोक काहीतरी करत असतात, याची प्रेरणा आपल्याला मिळत असते अशा ह्याच्यातनं. तर पुन्हा एकदा सत्कारबद्दल निवडल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो आणि खूप सुंदर कार्यक्रम नागपुरात केल्याबद्दल पुन्हा त्यांचं एकदा अभिनंदन करतो आणि असेच कार्यक्रम होत राहो अशी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मेरी जान मेरे संग चलना, हर मील का पत्थर तुम, तुम ही पे तो ठहरते हैं ये रास्ते मेरे लिए.